ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंबप येथे शाळेच्या मैदानात गवा घुसला, मुख्याध्यापिका व कर्मचारी जखमी, विद्यार्थी, पालक, नागरिकात भीतीचे वातावरण. अंबप येथे आज सकाळी 8च्या सुमारास गवारेडा गावातून धुमाकूळ घालत थेट प्राथमिक विद्या मंदिरच्या आवारात घुसल्याने एकच खळबळ उडाली. तिथून हुसकवल्यानंतर तो शेजारील घरावर उडी मारून पुन्हा गावाबाहेर गेला. यामध्ये शाळेचे दोन कर्मचारी किरकोळ जखमी झाले, तर शिवाजी हिरवे यांच्या घराचे नुकसान झाले. सुदैवाने कोणताही विद्यार्थी जखमी झाला नाही. या गव्याचा धुमाकूळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
हातकणंगले तालुक्यातील अंबप परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून गवा, बिबट्या आणि बिबट्या सदृश प्राण्याचा वावर वाढला आहे. वेळोवेळी वन विभागानंही याची पाहणी केली होती. त्यातच आज शनिवारी 17 रोजी सकाळी 7:45च्या दरम्यान एका गवा रेड्याने नागोबा मंदिराच्या दिशेने गावामध्ये प्रवेश केला. तो जंगम गल्ली, गाव चावडी या रोडवरून जात असताना नागरिकांनी त्याला हुसकावले होते. त्यामुळे तो सैरभैर धावत मराठी शाळेच्या पाठीमागून प्राथमिक विद्या मंदिर गर्ल्स हायस्कूलच्या पटांगणावरून धावत आला. त्याला पाहताच कवायत सुरू असलेल्या विद्यार्थ्यांनी धावत वर्गखोल्यांचा आश्रय घेतला. विद्यार्थ्यांनी आरडाओरडा सुरू केल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला. बिथरलेला गवा थेट शाळेच्या कार्यालयात घुसला. कार्यालयात घुसलेल्या गव्याने धडक दिल्याने टेबल खुर्च्यांसह संगणकांची मोडतोड झाली. तर मुख्याध्यापिका नीलम चव्हाण यांच्यासह अन्य एक कर्मचारी दिनकर पाटील किरकोळ जखमी झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा झाल्याने गव्याने पुन्हा कंपाऊंडवरून उडी मारल्याने तो शिवाजी हिरवे यांच्या घरावर पडला. यामध्ये घराच्या छताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तिथून तो पुन्हा शाळेच्या ग्राउंडवरून मनपाडळे गावाच्या दिशेने गेल्याचे अनेक नागरिकांनी सांगितलं. या घटनेत विद्यार्थी मात्र सुदैवाने बचावले, पण विद्यार्थी प्रचंड भीतीखाली होते. ग्रामपंचायतने सुरक्षा यंत्रामार्फत वेळेत ग्रामस्थांना माहिती पोहोचवल्याने मोठा अनर्थ टळला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.